संप्रदायला <tries> संप्रदाय उपस्थित सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली पण मला असं वाटतं की ही भावपूर्ण श्रद्धांजली त्याच वेळेला खऱ्या अर्थाने अर्पण होईल ज्यावेळेस आपण ताईंना न्याय मिळवून देऊ शकू कारण की आपल्याला अण्णाभाऊ साठेंनी पहिलंच सांगितलेलं आहे की इथली न्याय व्यवस्था ही कैकांची रखेल झालेली आहे पण या प्रकरणामध्ये मला असं सा सांगावं वाटतं म्हणावं वाटतं की ही न्याय व्यवस्था कैकांची नाही तर इथल्या राज्यकर्त्यांची रखेल झालेली आहे कारण की एका महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून ज्यांच्याकडे आम्ही आदर्शाने एका भावाने भाऊ दिवशी गमावलं आहे खरंच तुम्ही त्या संपदाताईला न्याय मिळवून देऊन आमच्या बीडच्या लेखीसाठी समज महाराष्ट्राच्या लेखीचा तुम्ही भाऊ बनता का हा माझा देवा भाऊंना प्रश्न आहे त्याचबरोबर सकाळी चार वाजता एका मुलीचा बळी गेल्याच्या नंतर सुद्धा तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जातात यासारखी लाजीरवाणी दुसरी कुठलीही गोष्ट नाही ज्या पद्धतीनं तुम्ही आता इथं आल्याच्या नंतर म्हटलं की पत्रकार बांधव हा लोकशाहीचा चौथा आधार स्तंभ आहे माझा त्या पत्रकार बांधवांना एकच विनंती आहे की आमचा आता न्याय व्यवस्थेवरचा खरोखर विश्वास उडालेला आहे आणि मीडियाच्या माध्यमातून तुम्ही या कुटुंबाला या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहतात ही आशा आता आम्ही तुमच्याकडून करत आहोत आणि जे कोणी जातीय राजकारण यामध्ये जर का तुम्ही जात आडवी तर एक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची महिला प्रदेशाध्यक्ष म्हणून मी एक सांगू इच्छित इच्छिते की ज्या ताटामध्ये तुम्ही खातात ना ते खाणार अन्न देणारा शेतकरी बाप आहे आणि त्या का तिला न्याय नांगर सुद्धा नांगरून काढल्याशिवाय आणि पूर्ण पद्धतीने जर का पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही या महाराष्ट्राचा नेपाळ गेल्याशिवाय शांत राहणार नाहीत आणि त्याची सुरुवात या दोन उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या घरापासून केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही एवढंच मी सांगू इच्छिते त्यानंतर सतीश बडे